एल्कोप्लास्ट कंपनीचे संचालक आणि या ठिकाणी आपल्याकडे स्पेनहून देखील आलेले आपले पाहुणे थॉमस क्राचका, वाचलाव लिझर, आणि प्रभाकर साळुंके आपलाच आहे आणि सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, या सुमित आणि कुठली कंपनी आहे दुसरी? सुमित आणि दुसरी कुठली? एल्को या संयुक्त विद्यमाने आज अतिशय या ठिकाणी चांगल्या उपक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की अतिशय भरगच्च असा हा कल्याण डोंबिवली महापालिकेने कार्यक्रम घेतलेला आहे. कल्याण डोंबिवली नंबर 1ला गेलं पाहिजे असं काम आपण करा. आणि एक इनोव्हेटिव्ह असं नवीन तंत्रज्ञानासह या ठिकाणी अनेक गाड्या इथं आहेत, कधी आपण पाहिल्या नसतील अशा गाड्याही आपण पाहतोय. आणि म्हणून कल्याण डोंबिवली शहर हे स्वच्छ आणि सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. मी यासाठी विशेष करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
मेरा नाम महमूद सेठ है। मैं यहाँ के सुमित एल्कोप्लास्ट की कंपनी का सीईओ हूँ।
हेलो.
हम लोग आके ये प्रोजेक्ट चेन्नई के मॉडल में देख के, जो चेन्नई में इम्प्लीमेंट किए थे 4.5 साल के आगे, उसका फुल सक्सेस स्टोरी में हम लोग आके कल्याण डोंबिवली को है.
हेलो. हेलो. बोलिए.
एक मेन वजह है हमारे को कल्याण डोंबिवली आने के लिए. ये प्रोजेक्ट आके पीपीपी मॉडल है और इस प्रोजेक्ट में अपना इन्वेस्टमेंट करो और पेमेंट मॉडल आके 50-50%. पहला 50% में कुछ सवाल नहीं पूछेंगे, बैलेंस 50% में हम लोग 40 पर दो केपीआई कंप्लीट करने का है. ये आके एक थर्ड पार्टी IE team monitor करेगी. इसमें आके हमारा स्कोप ऑफ वर्क है door to door collection.
किती वेळचा ठेवला असेल दोघं.
Door to door collection में तो हम घर के अंदर जाएंगे नहीं, घर के बाहर खड़ेंगे. मेन सेफ्टी ऑफ रेसिडेंट और वही टाइम अपने स्टाफ के भी सेफ्टी के लिए गेट के बाहर हम खड़ के लेंगे डोर टू डोर. ये मॉर्निंग शिफ्ट में होएगा. आफ्टरनून शिफ्ट में हम आके कमर्शियल्स और फुटफॉल एरियाज में देखेंगे, जो जगह कमर्शियल शॉप्स सब है, टिल इवनिंग, और नाइट शिफ्ट में स्वीपिंग भी चलेगा. मॉर्निंग के शिफ्ट में मैनुअल स्वीपर्स आके रेसिडेंशियल एरिया के छोटे जो बसेस नहीं जा रहे वो रोड में जाएंगे और रात का टाइम आके बड़े रोड जो है जिसपे बड़ी ट्रैफिक जा रही है या बसेस जा रहे हैं उधर करेंगे. ये आके safety of resident and safety of our staff. So ये मॉडल में हम लोग ये प्रोजेक्ट लॉन्च कर रहे हैं. इसके लिए आके अराउंड 1200 मैन पावर रिक्रूट किए हैं. ये आके ब्लू कॉलर, उसके बाद हमारे व्हाइट कॉलर स्टाफ भी है.
व्हाइट कॉलर स्टाफ से मैनेजर से लेके असिस्टेंट सुपरवाइजर तक 5 लेयर्स है। ये लोग को सब आरटी मिलेगा। आरटी में पुणे के ऑफिस से भी हम कंट्रोल कर सकते हैं। वही टाइम मैं चेन्नई में बेस्ड हूँ, उस even I will be able to handle that. हमारे pass control centre रहेगा। ये कंट्रोल सेंटर आके लाइव थोड़े गाड़ियों में, बड़े गाड़ियों में हम कैमरा रखेंगे, उसका मॉनिटरिंग सिस्टम देखेंगे। पूरे गाड़ियों में जीपीएस है, जीपीएस ट्रैकिंग करेंगे हम लोग। एंड 24/7 कंप्लेंट सेंटर रहेगा, जो कुछ कंप्लेंट आएगा वो उसको इमीडिएटली सॉल्व करने का है।
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छताबद्दल आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छताचा उपक्रम सुरू करतोय. याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट यांच्या मदतीने PPP मॉडेलवर हे सुरू करतोय आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत असा आहे. याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये 45 स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. विशेष करून विविध प्रकारचे याच्यामध्ये vehicles, tippers, hook loaders, battery operated vehicles याचा समावेश आहे. त्याचबरोबर स्लम एरियासाठी एक वेगळी यंत्रणा आपण उभा करणार आहोत. कमर्शियल एरियाजमध्ये स्वीपिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी वेगळी यंत्रणा याच्यामध्ये राहणार आहे. विशेष करून एक command and control centre for central tracking आणि त्याच्यामध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम आणि बायोमेट्रिक अटेंडन्स मॅनपॉवरसाठी राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना आपण सुविधा देऊ शकणार. कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझम ही याच्यात आहेत. एक ॲप्लिकेशन मार्फत नागरिकांनाही तो सुविधा उपलब्ध दिली जाईल. कोणाला तक्रार करायचे त्यांना तक्रार नोंदवता येईल आणि इमिजिएटली आपण त्याच्या निराकरणही कमांड कंट्रोल सेंटर मार्फत करणार आहोत. विशेष करून ॲनिमल वेस्ट जे राहते त्याच्यासाठीही आपल्याकडे वेगळी एक यंत्रणा, वेगळी मशिनरी उपलब्ध राहणार. रस्त्यांचे स्वीपिंगसाठीही आपण काही मेकॅनिकल स्वीपर्स याच्यामध्ये घेतलेले आहेत, तेही आपले व्हेकल्स याच्यामध्ये उपलब्ध राहणार. असे भरपूर विविध गोष्टी आपण याच्यामध्ये नवीन पद्धतीने करतोय. मला विश्वास आहे की याचे चांगल्या पद्धतीने राबवल्यानंतर आपण KDMC एरियाला महाराष्ट्रातला सर्वात क्लीनेस्ट सिटी करण्याचा प्रयत्न करू. पण महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहे. घराच्या स्तरावर कचरा वर्गीकरण करणं आणि ओला आणि सुका कचरा वेगळ्यांनी देणं हे नागरिकांची जबाबदारी राहील. नागरिकांची सहभागामुळे कदाचित आम्हीही याच्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.